नमस्ते, मी अनिल फरांदे, मुक्काम पोस्ट ओझर्डे, तालुका वाई. ही मी आता ज्या हळदीमध्ये उभा आहे ही माझ्या हळदीची लागण अठ्ठावीस जून या दिवशी मी केलेली आहे. आत्ता जे उभं पीक दिसतंय हे अडीच महिन्याचं पीक आहे आणि ह्या हळदीसाठी मी फक्त आणि फक्त ब्रह्मोस या द्रावणाचा म्हणजे जैविक खताचा दोन आळवणे केलेत आणि शंभर मिलियन एक फवारणी केली. मला अतिशय उत्कृष्ट असा अनुभव येतोय, रिझल्ट आलेला आहे आणि मी यामध्ये खूप समाधानी आहे की हा अनुभव तुम्ही पाहताय, मला छान अनुभव आहे. तुम्ही पण हे ब्रह्मोस वापरावं आणि त्याच्यापासून आनंद घ्यावा. आणि मी ह्या हळदीवर पंच्याहत्तर मिलीने द्राव या द्रावणाची फवारणी केली आणि त्याचा रिझल्ट असा आहे, हे पान बघा, याची फुटवा पहा. या हळदीवर कोणत्याही प्रकारचा कीड किंवा करपा किंवा इतर कोणताही परिणाम निश्चितपणे नाही. एकदम तेज आणि कडक पान आहे. हे अतिशय सुंदर असं हे जैविक खत आहे किंवा टॉनिक आहे असं समजूया. आणि मी तमाम शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की तुम्ही पण याचा वापर करावा, तुम्हाला निश्चितपणे आनंद मिळेल आणि उत्पादन मिळेल. मी आता सांगू शकतो की ही फक्त पाच गुंठ हळद आहे. जेव्हा मी काढेन तेव्हा ह्यामध्ये पाच क्विंटल वाळवून उत्पादन निश्चितपणे घेणार आहे. म्हणजे गुंठ्याला एक क्विंटल निश्चितपणे निघेल. कारण का सांगतो की त्याचे फुटवे आणि त्याचं तेज हे अतिशय छान आहे. पाहता त्याचे फुटवे किती आहेत ते. ओके, धन्यवाद.
शंभर आहेत का बाबा? मकाचं घ्यायचं ना व्हिडिओ त्यांना घ्यायला बोलायला लावा, तुम्ही नका थांबवू. आता सगळ्या हळदीचेच झाले, ऊसाचं नाही, मकाचं नाही, काय नाही.
ऊसाचाच घ्यायचा पण तो उचला ना बाबा.
असं
उचल नसतं काय करायचं.
मकावाला ऊस.